आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
ब्लॅकमेल करून बलात्कार करणाऱ्या आरोपीला बिबवेवाडी पोलिसांनी ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केले असता न्यायालयीन कोठडी सुनावल्यानुसार त्याची येरवडा कारागृहात रवानगी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की बिबवेवाडी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकोणसत्तर दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट चौसष्ट दोन एम तीनशे आठ दोन तीनशे एक्कावन्न तीन एकशे पंधरा दोन अन्वये दाखल आहे. यातील फिर्यादी पीडिता यांना मागील आठ महिन्यापासून आरोपी नामे किरण औदुंबर ढाळे याने ब्लॅकमेल करून जीवे मारण्याची धमकी देऊन त्यांना शॉर्ट कपडे घालण्यास प्रवृत्त केले. तसेच व्हिडिओ कॉल करून त्यावर फिर्यादी यांचे स्क्रीनशॉट काढून जबरदस्तीने मनाविरुद्ध शारीरिक संबंध ठेवले. फिर्यादी यांना मारहाण करून त्यांच्या पती व मुलांना जीवे मारण्याची धमकी देऊन जबरदस्तीने ब्लॅकमेल करून सोन्याचे दागिने घेऊन गेला म्हणून गुन्हा दाखल आहे. दाखल गुन्ह्यातील आरोपीचा वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर साळुंखे व पोलीस निरीक्षक गुन्हे सूरज बेंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले व तपास पथकातील अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटना ठिकाणी तात्काळ भेट दिली. पोलीस अंमलदार सुमित ताकपेरे, विशाल जाधव व प्रणय पाटील यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाल्यानुसार आरोपी हा त्याच्या मूळ गावी पंढरपूर येथे पळून जात असताना त्यास सापळा रचून स्वारगेट परिसरात ताब्यात घेऊन त्यास अटक केली. न्यायालयात हजर केले असता आरोपीस न्यायालयीन कोठडी मंजूर झाल्याने त्यास येरवडा कारागृहात जमा केले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेशकुमार सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर साळुंखे, पोलीस निरीक्षक गुन्हे सूरज बेंद्रे, तपास पथकातील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले, पोलीस हवालदार संजय गायकवाड, पोलीस अंमलदार सुमित ताकपेरे, ज्योतिष काळे, प्रणय पाटील, विशाल जाधव, आशिष गायकवाड, रक्षित काळे यांनी केली आहे.